नमस्कार मित्रांनो, विज्ञानाने कितीही प्रगती केली असली तरी काही गोष्टी अशा असतात ज्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. आजची कथा अशाच एका रहस्याबद्दल आहे जे एका जुन्या वाड्यात दडलेले आहे. कोकणातील एका छोट्या गावातून ही गोष्ट सुरू होते. समीर, एक तरुण फोटोग्राफर, जुन्या वाड्याचे फोटो काढण्यासाठी रंगराव वाड्यात जायचं ठरवतो. गावकरी त्याला सावध करतात, बाबा, सूर्यास्त व्हायच्या आत बाहेर ये, तिथला काळोख काही साधा नाहीये. पण समीर हसण्यावारी नेतो. समीर वाड्यात प्रवेश करतो. वाडा मोठा, भव्य, पण तितकाच भयान होता. भिंतीवरचे फोटो जणू त्याच्याकडे बघत होते. अचानक समीर मागे वळून बघतो. दरवाजा आपोआप बंद झाला होता. त्याने उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो जाम झाला होता. समीर घाबरला. कोण आहे तिथे? कोणी गंमत करतंय का? कोण आहे, कोण आहे, असा तो आवाज करू लागला. रहस्य उलगडताना समीर वरच्या मजल्यावर जातो. तिथे एका खोलीतून उजेड येत असतो. तो हळूच डोकावतो, तर काय, तिथे कोणीच नव्हते. पण एक पाळणा आपोआप हलत होता. समीरने कॅमेरा काढला आणि फोटो क्लिक केला. जेव्हा त्याने फोटोकडे पाहिले तेव्हा त्याचे पाय लटलटू लागले. फोटोमध्ये पाळण्याजवळ एक अंधुक पांढरी सावली उभी होती, जिचा चेहरा स्पष्ट नव्हता, पण तिचे हात पाळण्याकडे होते. अचानक त्याला त्याच्या कानाजवळ कोणाच्या तरी श्वासाचा आवाज ऐकू येतो. कोणाला शोधतोयस? एक खर्जातला थंड आवाज त्याच्या कानावर पडतो. समीर मागे वळला तर तिथे कोणीच नव्हते, पण जमिनीवर त्याच्या स्वतःच्या सावलीशिवाय आणखी एक सावली दिसत होती, जी त्याच्या गळ्याच्या दिशेने हात पुढे करत होती. समीरने जीवाची पर्वा न करता खिडकीतून खाली उडी मारली आणि गावाच्या दिशेने धावत सुटला. दुसऱ्या दिवशी तो गावातल्या लोकांकडे गेला. एक म्हातारा गावकरी त्याला म्हणाला, समीर, त्या वाड्यात 100 वर्षापूर्वी एक आई आपल्या बाळाची वाट पाहत वारली होती. आजही ती कोणालाही आपल्या बाळाजवळ येऊ देत नाही. समीरने आपला कॅमेरा चेक केला, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यातला तो सावलीचा फोटो आपोआप डिलीट झाला होता. मित्रांनो, आजही तो वाडा तिथेच आहे, पण आजही तिथे रात्रीच्या वेळी घुंगराचा आणि पाळणा हलण्याचा आवाज येतो असं म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, हे केवळ भास आहेत की खरंच काहीतरी आहे तिथं?